पहिली आई होती, आता काय झाली? मम्मी झाली. तिथपर्यंत तर ठीक होतं, पण मम्मी शब्द गेला आणि झाला मॉम. पोरांचा उत्तर आली बर का आता. आणि बाबांच्या जागी काय आले? पप्पा. पण पप्पा पण गेले, काय आले? पॉप. डॅड नाही, आता लेटेस्ट शब्द आहे काय? नीट ऐका बर का. आईची मॉम झाली, वडिलांचा पॉप झाला आणि या दोघांच्या घोटाळ्यात मुलांचा लॉलीपॉप झाला. काय मग आमच्या मुलांना संस्कार देण्याचं काम, संस्कार घडवण्याचं. आज आमच्या मुलांना म्हटलं ना, गीता वाचा, ज्ञानेश्वरी वाचा, भागवत वाचा. पोराला विचारलं ना, बाळा तू गीता वाचतो का, भागवत वाचतो का? ते म्हणतो नाही वाचत. मी म्हटलं का नाही वाचत? तो म्हणला वेळच नसतो. नीट ऐका बर का, तुम्हाला घेण्यासारखं आहे. तो काय म्हणतोय, मी ज्ञानेश्वरी गीता भागवत वाचत नाही, वेळच नाही. मी म्हणलं तू वाचत नाही? ती म्हणलं नाही. मग मी पण त्याला म्हणलं तू वाचतच नाही. शब्दार्थ लक्षात घ्या बर का. तो काय म्हणला, गीता मी वाचत. मी पण त्याला म्हणलं वाचत नाही तर वाचत नाही. marathi शब्द आहे, वळवळ तसा म्हण आहे, वाचाल तर वाचाल. एवढं मुलांना कळू द्यात, एवढं जरी मुलांना कळलं ना, म्हणून महाराज सांगतात की देवाच्या चरणी आम्ही संसार व्यसनी पडू नको, संसाराच्या नादाला लागू नको. मी दहा मिनिटं तुमचं घेणार आहे. संसाराच्या नादाला लागू नका, व्यसनाच्या नादाला लागू नका. याचं कारण संसार असं व्यसन आहे. बघा, ज्यावेळी आपण एकटे जन्माला येतो आपल्याला किती पाय असतात? पटपट बोलायचं. किती पाय आहेत? दोन. हात दोन, बरोबर. बायको लग्न करून येते, बायकोचे दोन पाय, आपले दोन पाय, किती? चार पायाचं काय असतं? गाढव असतं. संसाराचा गाडा वाहून वाहून आपण काय होतो? गाढव होतो. पुढे जाऊन आपल्याला मूल जन्माला येतं, आपले चार पाय, मुलाचे दोन पाय, किती झाले? सहा पाय. सहा पायाचं काय असतं? रुणू झुणू रुणू झुणू रे भ्रमरा, रुणू झुणू रुणू झुणू रे भ्रमरा. सहा पायाचा असतो भुंगा. नीट ऐका, संसारात राहून आमची अवस्था भुंग्यासारखी होते. ज्यावेळी भुंगा त्या कमळाच्या फुलामध्ये सुगंध सेवन करण्याकरता, मकर सेवन करण्याकरता जातो आणि फुल मिटतं, तो भुंगा इतर वेळेस लाकूड पोखरणारा भुंगा कमळाची कोमल पाकळी मात्र पोखरू शकला. त्या भुंग्याला आतमध्ये गुदमुरून मारावं लागतं. तसे आपली हालत होते संसारात. मुलं जन्माला आली, संसार वाढला की आम्ही सुद्धा गुदमरतो गुदमरतो, तरी सुद्धा आम्ही जाग्यावर येत नाही. तरी सुद्धा एकाचे महाराज एका पोराचे हम दो हमारे, आमचे चार पाय, मुलाचे दोन पाय आणि अजून मुलाचे दोन पाय, सगळे मिळून किती झाले पाय? आठ पाय. आठ पायाचं काय असतं? काय असतं आठ पायाचं? कोळी, स्पायडर माहितीये ना? कोळी जाळी विणवतो, जाळी. तो कोळी काय करतो माहितीये का? जाळी विणतो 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 आणि स्वतःच त्या जाळ्यात अडकतो. तसं आम्ही सुद्धा संसाराची जाळी विणली विणली आणि अडकून बसलोय. कशात? सुटत नाही आम्हाला आता. घर सुटत नाही, बंगला सुटत. एखादं म्हणलं ना, मला सांगा पंचवीस लाखाचा तीस लाखाचा बंगला तुम्ही बांधता, बरोबर आहे? सांगता का जाऊ घरी? पटपट उत्तर द्या. तीस लाखाचा बंगला बांधता तुम्ही, मग त्या बंगल्याचं मालक कोण? कोण मालक झालं? आपणच ना. महिला मंडळ बोला की केस बेस करते का काय? बोला गडे नाही. कीर्तनामध्ये खुलून बसायचं बरं का. कसं चेहरा प्रसन्न पाहिजे. एखादा महाराज दिसायला काळं कूट असू द्या, काळं कूट, पण त्याच्या चेहऱ्यावर हसू असू द्या, काय खुललेल्या कमळासारखं दिसतो महाराज. पण एखादं गोर पान असू द्या, पण चेहऱ्यावर हसू नसू द्या, फुटलेल्या गौरी सारखं दिसतो. म्हणून आम्ही फुटलेली गौरी आहोत का? आपल्याला कोण बनायचंय? कमळ बनायचंय, कमळ. कमळासारखं महाराज आम्हाला सुगंध नाही देता आलं तरी चालेल, पण गुलाबाचे काटे बनून दुसऱ्याच्या पायात टोचायचं नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर ऐका काय म्हंटल मी, घर बांधलं तीस लाखाचं, मालक कोण? आपणच ना. आता घराचे मालक आपण झालो. एखादं म्हणलं चला गावामध्ये सप्ताह, चला कीर्तनाला, चला भजनाला, ती काय म्हणतो माहितीये का? नाही नको, घरी कोणी नाही. अय महिला मंडळ, घर बांधलं कोणी? घर बांधलं कोणी? आम्ही बांधलं, पण आम्हालाच त्या घरानं बांधलं. आम्ही कीर्तनाला जात नाही कारण घरी कोणी. पुरुष मंडळ, माग पुरुष मंडळाला माझा प्रश्न आहे, तुम्ही म्हैस घेतली, म्हैस आता किती हजारात बसते म्हैस? साठ सत्तर हजार लागत असतील, बरोबर आहे का? पुरुष मंडळ सत्तर हजार धरू. आता म्हैस तुम्ही विकत घेतली, त्या म्हैशीचा मालक कोण? कोण? मग मला सांगा, शेण कुणी कुणाचं काढतं? तुम्ही म्हैशीचं का म्हैस तुमची?
कोण कुणाचं काढतं बुवा? हा सगळा घोटाळा लक्षात घ्या. आम्ही मालक बनायला जातोय पण आम्ही नोकर बनून बसलोय. आज आम्ही आमचं घर आहे पण घरानं आम्हाला बांधलंय. आज आमचा प्रपंच आहे, आज आमचा संसार आहे, आज आमची गुरं ढोरं आहेत, पण गुरं ढोरांनीच आम्हाला बांधलंय. बघा, आम्हाला बांधून ठेवलंय सगळ्यांनी. आमची अवस्था कशी झाली माहितीये का? ते राजानं पाळलेलं माकड असतं बघा, माकड. ते माकड माहितीये का, राजा त्याची परीक्षा घेतो, असं मडक्यामध्ये फुटाणे ठेवतो, फुटाणे, आणि ते मडक्याचं तोंड लहान असतं, माकड त्याच्यात हात घालतं, जाताना हात सहजासहजी जातो, पण येताना फुटाणे हातात धरल्यामुळे आकारमान काय होतो, वाढतं, त्यामुळे हात बाहेर निघत अडकून बसतं ते. कोण? माकडाचं सांगते बरं का, माकडाचं. हे सगळं माकडाच आहे. फुटाण्यात हात घातलाय, हात सुटे ना, प्रयत्न करतो त्याला. आता किती सोपं आहे मला सांगा, हातातले फुटाणे सोडले की हात काय होईल, निघल ना, पण कळतच नाही अहो कुणाला, माकडाला कळलं, त्यालाच कळलं बर का, माकडाचं सांगते. तर बघा, मग प्रधानजी पण काय करतात, त्या माकडासमोर कंदी पेड्याचं ताट ठेवतात. कशाचं? माकड फुटाण्याकडे पण बघतोय, पेढा पण दिसतोय, मला पेढा पण पाहिजे आणि फुटाणे पण पाहिजेत. अरे पण माकडा हात सोड ना, पण माकड हात सोडायला तयार, जोपर्यंत हात सुटत नाही तोपर्यंत पेढे भेटत. माकडाचं सांगते, माकडाचं. आम्ही सुद्धा धरलंय संसार माझा, बायको माझी, मुलं माझी, ढोरं माझी, धरलंय. एवढं देवानं आम्हाला परमार्थाचं सुंदर ताट करून ठेवलंय, संप्रदायाचं जेवण आमच्या पुढे वाढलंय, त्याच्यामध्ये बासुंदी आहे, गुलाबजाम आहे, पेढा, बर्फी, सगळं काही वाढलंय, पण आम्हाला सोडवत नाहीत हो फुटाणे. कुणाला? म्हणून माकडाला. अहो माकडासारखी तरा आमची झालेली आहे. म्हणून याच्यातून जर सुटायचं असेल ना तर महाराज संसारी असावे, असोनी नसावे. म्हणून महाराज सांगतात की याच्यातून जर सुटायचं असेल तर भगवंताकडं एकनाथ महाराज प्रार्थना करतात, आमच्याकडून घडावं अभंगाचं दुसरं चरण.
नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम.
नाम स्मरण घडो संत समागम, नाम स्मरण घडो संत समागम,
हा नामस्मरण घडवे संत समागमे वाऊगाची भ्रम नको देवा. नामस्मरण घडो संत समागमे वाऊगाची भ्रम नको देवा. वाऊगाची भ्रम नको देवा. नामस्मरण घडो संत समागमे. नामस्मरण घडो घडो संत समागम.
नाम स्मरण घडो संत समागम, नाम स्मरण घडो संत समागम, संत समागम,
नामस्मरण घडो संत समागम, वावुगाची भ्रम नको देवा. दुसरं काही नकोय देवा, फक्त आमच्याकडून काय घडावं? नामस्मरण घडावं, संतांची संगती घडावी. कारण जीवनामध्ये बदल घडण्याकरता कृपाच असावी लागते बरं का. काय असावी लागते? कृपा. संत कृपा झाली इमारत. बघायला गेलं ना तर आमच्या आयुष्यामध्ये सुद्धा कृपा झाली. जाता जाता सांगून जाते की दादांचं बघितलं ना तर बघा, तिकडे असू द्या, चालू द्या त्यांचं काय चालायचं, इकडे लक्ष द्या, इकडे असू द्या जागेवर. हे काय आमचं मनच जागेवर नाही महाराज, मन आमचं चपळ आहे, पळत आहे, त्याला जागेवरती आणा. महाराजांनी म्हणूनच एकनाथ महाराजांनी सांगितलं की देवा माझं मन काय लागावं जागेवर, तेच आमचं जागेवर नसतं. काय जागेवर पाहिजे? मन जागेवरती ठेवा. आता काय काय जण म्हणतील महाराज टाइम निघत चाललाय आम्हाला. काय काय जणांचं कसं आहे, काय कायांना मणक्याचा त्रास असतो, काय कायांचा गुडघ्यांचा त्रास असतो बसायचा, आणि काय कायांना याचा पण त्रास असतो, काय कायांना याचा पण त्रास आहे. इथं कोणाला त्रास नसावा आणि थोडं दहा मिनिटं पुढे चालतंय, बरोबर आहे? तर लक्ष द्या, दहाच मिनिटं बरं का, लक्ष द्या इकडं, तिकडं चालू द्या त्यांचं काय चालायचंय तर बरं का. तर ऐका, जीवन संत संगतीत का असावं याचं उत्तम उदाहरण मी तुम्हाला सांगते बरं का. मी मागाशी पण सांगितलं की जीवनामध्ये काही ना काही घडवण्यासाठी संतांची उदाहरणं, संतांची अनेक तुम्ही चरित्र पाहिली, पण आत्ताच्या लोकांना आत्ताच्या काळातलं व्यवहारिक जीवनातलं सांगितलेलं आवडतं. व्यवहारिक जीवनामध्ये तुम्हाला काय अनुभव आला, तर ज्यावेळी आपल्या दादांचा जन्म झाला, शिंदी भांडवली या ठिकाणी जन्म झाला आणि बघायला गेलं ना तर चार भावंड गेली आणि चार भावंड म्हणतात ना की काही ठिकाणी असं असतं की बाहेरची लोक आपल्यासाठी चांगलं बघतात, पण कधी कधी घरची लोक आपल्यासाठी चांगलं पाहत. कधी कधी महाराज मानलेली नाती कामाला येतात, पण कधी कधी रक्ताची नाती सुद्धा धोका देतात. चुलत्याला बघवलं नाही, चार मुलांचा प्राण घेतला. आपल्या दादांसाठी प्रार्थना करावी भगवंताकडे आणि भगवंताकडे बोलावं, नवस करावा आणि सुखरूप मुलगा जन्माला यावा. आणि जितोबाच्या चरणी प्रार्थना केली म्हणून आमच्या दादांचा सुखरूप जन्म झाला, म्हणून नाव काय ठेवलं? जितोबा. कृपा आशीर्वादानं जन्म झाला. जन्मताच महाराज बघवलं नाही, हातपाय वाकडे करावे, चालता येईना, बसता येईना, उठता येईना, पण भगवंताची कृपाच म्हणावी की लहानपणापासून घरामध्ये माझ्या वडिलांची मिरासी ग देवा तुझी चरण सेवा. घरामध्ये परमार्थिक वातावरण, भगवंताची कृपा घडावी. आणि दादा चालायला लागले, शाळेत जायला लागले. लहानपणी हालाकीची परिस्थिती, एवढं दुःख सहन केलं मायबापाने. लहान होते आमचे दादा, त्यांना घडवलं, त्यांना वाचवलं, त्यांना शिकवलं. हालाकीची परिस्थिती तोंड आठवा ते दिवस. आज आम्हाला सगळं जागेवरती भेटतंय, आज आम्हाला खायला मिळतंय, आज आम्हाला चांगले कपडे घालायला मिळतात, आज आम्हाला हवे त्या गोष्ट मिळतात, म्हणून आम्हाला आमच्या मायबापाची कदर कळत नाही. पण विचार करा ते दिवस काय असतील. लहान लेकरू जन्माला आलंय, पण आत्ताच्या मुलांना जन्माला आलं की आम्हाला महाराज सगळ्या सुख सुविधा भेटतात, पण दादांच्या वाटेला कापूस वेचावा, तो कापूस वेचलेला कापूस दुसऱ्याच्या रानात वेचायला जावं, दुसऱ्याच्या बांधावरती कामाला जावं, आणि तसं करत करत शाळा शिकावी. पण आठवी मध्ये गेल्यानंतर मनावरती परिणाम करावा. आपल्या घरातल्या माणसांनी चुलत्यानं पाहिलं बघवलं नाही, चांगलं चाललंय.
म्हणून शाळा देखील सोडायला भाग पाडलं. मग विचार केला इथं राहायचं नाही, कामाला जायचं, बाहेर जायचं. गुजरातला गेले, हिऱ्याच्या कंपनीमध्ये काम केलं, तिथं गौंडी काम केलं, नवे नवे पडल ती कामाची तयारी ठेवली. पण म्हणतात ना, भगवंताच्या घरी देर हे लेकिन अंधेर. हळूहळू संसार फुलत गेला आणि लग्न करून दिलं. एक सांगू का, घरामध्ये किती ऐश्वर्य असू द्या, कितीही वैभव लक्ष्मी नांदत असू द्या, पण महाराज ती लक्ष्मी गपकन जागेवर बसवणारी शक्ती घरात नांदत असते. तिचं नाव आहे, तिनं जर डोळं वटारलं ना तरी चांगला सुद्धा माणूस काय होतो. पण दादांच्या वाटणीला अशी शक्ती लाभली की तिनं महाराज जर बैलगाडीच्या चाकांना एक चाक मागं असेल आणि एक पुढं असेल तर चाक चालेल का हो? पण शक्ती अशी लाभली की समाज कार्यामध्ये दादा पुढं होते, भगवंताच्या सेवेमध्ये पुढं होते, दादांच्या बरोबरीने त्यांची साथ द्यावी अशा आमच्या माई माईंना देखील दादांची साथ दिली आणि संसार फुलत गेला. आणि संसाराला लागलेलं फळ, संसाराला फूल लागल्याशिवाय, फळ लागल्याशिवाय संसार पूर्ण होत. आणि या संसाररूपी झाडाला, वृक्षाला फळं लागली, तीन रत्न जन्माला आली आणि त्यातलं एक रत्न म्हणजे आमचे सुशांत महाराज आहेत बरं का. ज्यावेळी कुठंच कोणी बालकीर्तनकार नव्हतं ना त्यावेळी आपलं नाव लौकिक करणारे. आता महाराज कुणी पण टीव्हीला येतंय बरं का, कुणी पण येऊ द्यात, पण त्या काळामध्ये पहिला बाल कीर्तनकार आणि टीव्हीला झळकणारा कीर्तनकार असं रत्न या दोघांच्या पोटी आलं ते सुशांत महाराज आहेत. ते आमचे सुशांत दादा आहेत बरं का. आणि असं करत करत तिन्ही मुलं हळूहळू मोठी होऊ लागली, नाव लौकिक करू लागली आणि संसार फुलत गेला, फुलत गेला. काय नाही पाहिलं आमच्या दादांनी. अरे दुःखाचे दिवस पाहिले, सुखाचे दिवस पाहिले, आपली माणसं बदलताना पाहिली, मातीचं घर, मातीचं सगळं काही पाहिलं, मातीची चूल सगळं पाहिलं, सगळं आपला परमार्थ करत करत संसार वेचला. अरे आपल्या लहान मुलांना हातामध्ये घ्यावं आणि आपल्या मुलांकडे बघत आयुष्य जगावं. आमच्या दादांनी स्वतः करता तर जीवन कधीच खर्च केलं नाही. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी. स्वतःच कधी सुख पाहिलं नाही. स्वतःला काय वाटेल, स्वतः स्वतःला काय लागेल, स्वतःचा विचार न करता माझ्यामुळं किती लोकांमध्ये परिवर्तन घडेल. ते सारखे म्हणत असतात की मला कीर्तनकार व्हायचं होतं पण मला कीर्तनकार होता आलं नाही. पण एक सांगते दादा, हजारो लाखो मुलांना कीर्तनकार घडवणारा माणूस कधी कीर्तनकार होऊ शकत नाही, असं कधीच नाही. हजारो लाखो मुलं कीर्तनकार घडवली तरी सुद्धा दादांचं एकच वाक्य, मला काही येत.
पण मला येतं ते कुणालाच येत नाही, असं दादा आहेत बरं का. आणि खरंच त्यांना येतं ते कधीच कुणाला येऊ शकत. आपल्या अहो एका क्षणामध्ये एखाद्या माणसाला आपलं कसं करायचं ना, एखाद्याबद्दल परोपकाराची भावना, एखाद्याबद्दल मदतीची जाणीव कशी असते ना, त्यांनी दिवस पाहिले, त्यांनी दुःखाचे दिवस पाहिले, त्यांनी हलाखीचे दिवस पाहिले, त्यांनी सुखाचेही दिवस पाहिले, त्यांनी दुःखाचेही दिवस पाहिले. सुख आलं ना की आमची पावलं आभाळावरती जातात, आम्ही जणू इंद्राच्या दरबारातच नाचतोय काय अशी आमची अवस्था होते. पण एवढं सुख बघितलं तरी सुद्धा नेहमी पावलं धरणीवरतीच राहिली, कोणत्या गोष्टीचा गर्व केला नाही, मीपणा केला नाही. म्हणून आज पांडुरंग त्यांच्या घरी नांदतोय. सोपं नव्हतं एवढ्या सगळ्या हलाखीच्या परिस्थितीतून आपला ऐश्वर्य उभा करणं. गाव दुसरं आहे पण इथं येऊन स्थायिक झाले, आपलं स्वतःच अस्तित्व निर्माण करावं. अरे वाईट दिवसातून हाल सोसावी, काय काय करतो आणि आपल्या मुलांसाठी जीव लावतो ना महाराज, तो बाप असतो बरं का. कधीतरी जाणून घ्या बापाची किंमत, बापाची माया. आईचं प्रेम सगळ्यांना दिसतं, आई दाखवते पण बाप दाखवत नाही. जी दाखवून प्रेम करते ना तिला आई म्हणतात, पण जी न दाखवता प्रेम करतो ना त्याला काय म्हणतात? बाप म्हणतात. आज आम्ही आमच्या आईला माईची सावली म्हणतो, आज आमच्या आईला आम्ही दुधावरची साय म्हणतो, पण आमच्या बापाला कधी कोणी मायेची सावली म्हणत नाही, दुधावरची साय कोणी म्हणत नाही. आज आमच्या आईला सगळे जो ज्योत म्हणतात, पण एक सांगू का, त्या ज्योतीला कायम स्वरूपी स्वरूपी प्रकाशित करणारा दिवा तो ज्योतीला प्रकाशित ठेवतो, पण स्वतः मात्र तापत राहतो. तो तापत राहणारा दिवा म्हणजे बाप आहे, तो तापत राहणारा दिवा म्हणजे आपला बाप आहे. कधीतरी महाराज आपल्या बापासाठी मना व्याकुळ व्हावं, कधीतरी आपल्या बापासाठी डोळ्यात पाणी यावं. अरे असं नका, तू तुम्हाला वाटत